नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्यांचा डोसा म्हणजेच लाह्यांचा डोसा. त्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. साहित्य पाहूया. मुरमुरे दोन वाट्या, बारीक रवा एक वाटी, दही अर्धी वाटी. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटे मुरमुरे घ्यायचे आहेत, म्हणजेच लाह्या. त्या अशा प्रकारे बारीक करायच्या. त्यानंतर यामध्ये बारीक रवा घ्यायचा आहे एक वाटी. हे दोन्ही मिश्रण अशा प्रकारे बारीक झाले पाहिजे. आता यामध्ये अर्धी वाटी दही घ्यायची आहे. मिक्सरला फिरवायचे असे होईल. त्यानंतर यामध्ये थोडे पाणी ॲड करायचे. परत मिक्सरला फिरवायचे आहे. थोडेसे तेल टाकायचे एक चमचा, त्यामुळे बॅटर सॉफ्ट होते. पाहू शकता अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये आपण बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही मिरच्या वाटूनही टाकू शकता. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची इत्यादी. आता यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार. सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचे. अशा प्रकारे आपले बॅटर तयार आहे डोशांचे. आता तवा गरम करायचा आहे. तवा गरम झाल्यावर त्याला तेल लावून घ्यायचे.
तवा चांगला तापला की यावर हे डोशाचे मिश्रण सोडायचे आहे. कडेने तेल सोडायचे. अर्धा मिनिटभर डोसा असाच ठेवायचा आहे मीडियम गॅसवर. आता यानंतर दुसरी बाजू पलटवायची आहे. पाहू शकता तुम्ही, अर्ध्या मिनिटानंतर अगदी सहजरित्या डोसा उलटला जातोय. तर दुसरी बाजू पलटूनही त्याला अर्धा मिनिट ठेवायचं. एकदम कुरकुरीत होतो हा डोसा. तयार आहे आपला डोसा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.